चालणार का नाही?
नाही नाही तेरा नाही काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
25,000 देणार नाही, 22,000 रुपये.
काय काय तीर मारा तुम्ही, काय तीर मारा तुम्ही? किती तेरा आज आज मारले 1500.
अरे सांग टाक बैल. काय झालं म्हणजे काय 15,000 कमायची, 16 कमायची, कोण पैसे?
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 31 मे, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळ्यातला हा बाजार आहे मित्रांनो. बाजार छोटा बाजार आहे, पण इथले जे व्यवहार आहे मित्रांनो, लाखाचे व्यवहार तुम्हाला इथं पाहायला भेटतील. इथं सर्व तुम्हाला माळवी, शिरी, नेमाडी जातीचे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ पुरा बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही जी दावणी मित्रांनो, ही अजित शेठ यांची दावणी, यांच्या दावणीवर झालेली तुम्हाला सौदे वगैरे दाखवणारे. आणि त्यांच्या दावणीला किती जोड्या आहे मित्रांनो, त्यांच्या दावणीला नेहमी 40-50 बैल अवेलेबल असतात मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यांच्याकडे तुम्हाला 1 रुपयावरती तुम्हाला जोड भेटणार आहे. कामाची त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहील, हाकलून पैसे असतील मित्रांनो, गॅरंटीचे त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील. तर तुम्हाला त्यांच्या दावणीतल्या जोड्या आणि काही सौदे वगैरे दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही राजू एक रुपये दे. दाद्या, आता म्हणजे उभा राहा दादा तो. पण युट्यूब वाले ना आज पुरा. हा, आता लय बेल नाही आता.
10 रुपये.
या ना मग 10 रुपये. असं उभा राहिले. खुल्ला आले ना राजू दादा?
खुल्ला खुल्ला नाही नाही होतो बोलती.
हा खुल्ला तीन तीन फिरावा आहे 90 वावरे कराय.
तुला काय त्याला?
ना तर मी आज आहे ना. बोला अजित.
चल बोल.
देख तो श्रीराम कोणा पण बैल देत नाही. एक का दोन आज किती मात घाल नको काका.
नाही नाही, आपण मुख्य मुख्य.
हा नाही. बोल.
बोल. बोलतीस नाही बसा मामा.
चल बोलू दे त्याला, आपण कुठे दिदी ना.
10,000 रुपये का?
अहो ते खर्च बोल ना तू काका.
अरे ना मग मका बडा दिदी तुमच्या छत्ती छत्ती काय बोले बोल सांग.
का दाद्या?
नाही मग सांगतो मी काय.
इथला तर बोल. आता तू नाही चुकायला अजित. तुला 36 आणि 30,000 रुपये द्यावा नाही तो माणूस.
खायला ना सांग बोल का सांग. बोला.
बोल मामा.
मामा नाही तू नेमन नाव ना.
तू बोल ना दादा, तू रे ना. बस बस, तू आम्ही सर्व आणि कदा द्या असं आणि हा.
दादा तू असं मागले मरला माणूस डायरेक्ट लगीन लाई दी पटकनी मोके.
हा बस. हा
हा
12,000 रुपये.
लेना नाही करायचं बैल मग.
मग का बोले लेवल कसा?
मला फटकरी येईल त्या गाडावर येईल तसं नाही.
अरे भाई
चालणार आहे बरं का.
राजा नेमन लेना बोलना असायचं तो बोल.
बोल ना मग सांगतो.
15,000.
बस बस लास्ट बस.
अहो बैल आगळा होता, अहो बैल आगळा होता बोला ना.
बस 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 बस.
पण तू भाऊ 10, 12 आणि 15 3 हप्ता बोली नाही.
काय काय ना असं बोला हो, कथा कथा नाही नाही, असं नेमका बिल द्यावा
मी एकटीच सांगले. आणि 36 सांगा छाती दावे त्यामुळे.
बरोबर आहे. बैल बी आहे ना.
हा.
बैल बी
बैल आणि घ्या आपला बैल दादा, आपला बैल तुम्हाला तयार होता तोय, बैल देऊन जातोय. हा, बैल कुठे गेला?
जोश तो सामने.
देख भाऊ, जे शेला नाही आपलं नाही, आपल्या गावामध्ये राहणार परत.
हा, असं आहे. चल नेमन सांग राजी दादा काही नाही.
नको निम्मा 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 सांगा मामा. एकदम
बोलू दे पुढचं नेमन सांग.
कितला फरक आहे मग दिदी भाऊ तिथला 31.
नाही नाही.
नाही, 31 नाही पण
निम्मन काय वाला नाही.
पाहिजे ना 15 20.
मार्केट बिरक्या नाही का, मार्केट बिरक्या.
अरे 1 रुपयाची आली तो कोण काका मारक्या बट्या.
हो,
अरे बा, बट्या वापस कर देना.
तुझीच गाडी त्यांच्या जास्त देणार का?
सुतीवर पण सांगितलं त्यांनी. सुतीवर.
सांगितलं द्या पण अंदाज
दोन्ही जण नांदवत नाही अजून.
चल बोल राजू दादा, एक शब्द बोलतो मी बोलत
बस सांग शेवट 15 15.
बोलो भाऊ, काय काय नाही.
आज तुम्ही असं बोलताय ना, मग बैल बी
काय बोला तू? काय कर?
बोला ना तुम्ही.
मी काय बोलू?
जायचं सल्ला करल्यात आधी.
दादा सल्ला कर.
बोला, तुम्ही बोला.
हा बा दादा सल्ला करला बा.
तर मित्रांनो, या बैलाचा बदल्यावर व्यवहार चालू आहे.
मारायची कोशिश करते पण मारू नाही पाहते.
भाऊ दा काय घ्याय?
काय माहिती आता संजय बोला बा.
अ भाऊ मग.
2 मिनिटं ल्या, बोला.
देवराम म्हणा, देवराम.
नाही, बसा, बसा, समोर ये जरा.
तुम्ही आधी नाटक आता ना बोला.
नाही नाही, काय नाही. भैया, ना, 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 पुढे.
फक्त नाटक आहे
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नाही.
काय काय तीर मारा.
नको, हे जरूर आहे, 2000 रुपये.
आज नाही पाहिजे ना?
नको
पहिला आव टाकला. 25च लेना आता.
बोला, चलो बांधा दादा.
लेना 25च आता.
तर मित्रांनो, हा व्यवहार बदल्यावर झालेला आहे. 22,000 रुपये एक बैल बदला आहे.
हा, जाऊ दे, जाऊ दे रे.
गाडा जोडे.
मार्क्यान बड्या दोन गोष्टी करून मी येतो. का दादा?
बाय.
नाही, जे का मी जो आकडा सांगतो तोच राहील. आपले 15 ना 18 काहीच देणार नाही. नाही, तू नाही बोलत, तू 20 बोल का 23 बोलते, काही बोलतो ना नाही. काहीच नको. त्या माणूस किंमत नाही करली का तुम्ही? किंमतच कर सामन्यावाला नाही.
ते पण नाही.
नाही, मी टोकतो.
तुम्ही सांगता बोलता काका.
मग त्या 13वर काय बोलते ना ते? बोल मग. बोला हो तुम्ही 13वर किती बोलणार?
त्या काय बोलती नव्हते आता बोलता.
बाबा, तुम्ही बाजू तरी बोला ना.
आणि मग जुना पण संबंध येत नाही यार. बेनानी परत हो राहू द्या देवाला. बेनाचा खडा, तुम्ही बेनाचा खडा मी वाढा ना, मी पैसा मी बोली राहू का?
नाही हो आता
तो 20 21 काहीच सांगू नको आम्ही.
तुम्हाला लंगडे आहे, त्यांना चांगलं होतं.
बेनाचा खडा मग हा.
मग असं आहे.
मला माणूस एकच शब्द बोला बटा अभ्यास जायले अहो बटा अभ्यास सामने कडे का तिथं मी तर बोलतो कितला कमाई म्हणजे किंमत त्या माणूस नाही आम्ही किंमत 13 मा दिली मी.
कितला कितला रे तिथे रे म्हणा. अरे अरे तो जे आंकडे देखील 500 कमी जास्त तिथे. अरे या माणूस कितला सांगत रे? आणि
त्या 13 सांगितलं.
13 दिली त्या 10 11 करायचा नाही, त्या 10 11 मी 13 सांगतो मला
जास्त घेतो. हा नाही सांगू द्या ना बाबा.
अजित तुम्ही लिहिणार का पहिले?
सौदानी करणार त्या माणूस करता.
हा आणि मग
अजित जाऊ दे तिथे 13 आज आज मारले 1500.
अरे सांग टाक बैल काय झालं म्हणजे काय 15,000 कमायची 16 कमायची पण पैसे
आवाज मारलं ते की जाऊ दे दुसरा मारलं काय नाही 1000 2000.
हा तुझा सामना
तुम्हाला कुठं एक बी जन्माला काय बोलणार नाही, एक बी जण बोलणार नाही मला काय
हा
नाही बोला ना नाही मना बैल दिलं होतं त्या माणूसला त्याच्या व्यवहार खाली मनाच्या
तर आपण बदल्यावर व्यवहार झालेला आहे मित्रांनो,
नाही
मारी आले अर्धे झाले बाबा, 1 रुपया
एक बैल बदला आहे.
इथला आता पैशाचा बोलत नाही तुमच्या मार्केट दिसलो
लेवा मी.
नोट द्या ना मग 100.
100 का 10 कापे का 1 रुपया देणार पडत.
गांधू नाना आता हो गांधू नाना यायला टेका लावणार पडे आज नावाला
चीज भी आता पेटन माय गाव में भी लोग देखतील. हा
रे
मी आबा को एक साथ बोला.
बैल तगाचा ट्रॅक्टरच्या
हा ये काका आता ये.
हा येर बात आहे रे गाडी गाडी कसं मग शेवट शेवट आधी लिहा मोडी
मग मग
त्यातला कडे हा
त्या काकानेच कमी इथून काकाने पण त्याला काय नाही का
हा नाही हो पोरे.
सांगितलं त्यांनी 1,15,000.
ते काल दिस नाही की ना
हा
दोन दिन यायच्या आधी
बोलतास का आबा?
नाही, त्यांवर नाही
आता पुढे पाहू नका.
सोमवार सोमवारला मोद नाही आबा
पाहू नका ना बाबा.
पैसा तिथला आहेत ना,
पैसा तिथलाच मग तिला या
उशिरा द्या ना बाकी पैसा राहील.
दिशा त्या द्या नाही तर राहू द्या.
तू काय सांगेल मग?
1.60.
1.60.
मग मग आता काही
कारण अहो माणूस दल्ला होय घ्या तरी सोड नाही आणि या माणूस 1.60 मग दल्ला माणूस जशी तुमच्या टाकशात तुम्ही.
आता बोला धरला म्हणजे 4.5 4 डोल धरला रे.
नाही होते आता तसं नाही होते.
वस्तू बरोबर समजेल धरलं.
हा बा तुम्ही नेमन बोला.
नाही,
आता ते खाली पडे वर्णन जेवली ती
काय
त्यान पुढे नाही चालत.
बाईने साधी.
आता आई म्हण तो सांगी मला यान खाले नाही चालो असं ना बाजार आहे
हा ना, तुम्ही द्या ना, सांगा ते.
बाजार आहे काय नाही गडगडी कर अगो 1.60 ना 1.5 लाख सांगी शेवटी 1.41 मध्ये दिसू.
हा नेमकं सांग. हा आबा तुम्ही. हा नाही तुम्ही.
अरे 1.25 लाख मध्ये 2,000 मान्य करा चला उठा काय लागले काय सौदा करा ना तर एकच बार
हा बस असं याला म्हणतो माणूस की. हा.
मी एकच सांगा होतो त्या त्या भाऊला वाटलं.
आता ते आबाल देणार आहे, आबाल देणार आहे, आबान करता देणार आहे.
अरे देख आया काय को.
जरा मा आता या आबा दगी राव बैले नवीन आहो.
बैलेनी येत त्या घोडाना जन्म, बैलाचा जन्म या त्या घोडा आहेत. हा, ज्याला गाडावर तर पाहिजे का? हा.
तर मित्रांनो 1,25,000 जोड मागताय.
आल का देत ना आबा, 30,000 जुडी आणणार ना, 30,000 रे, 30,000 जुडी आली.
तर मित्रांनो अजित शेठ यांच्या दावणीला तुम्ही गर्दी वगैरे बघू शकता शेतकऱ्यांची, नेहमी अशी गर्दी असते मित्रांनो त्यांच्या दावणीला. तर आज त्यांच्या दावणीला 40-50 बैल आहे मित्रांनो, तुम्हाला सर्व जोड्या दाखवतो. एक जोड आहे मित्रांनो, एक आहे. तर जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो.
तो भाऊ कसा आहे 25 30.
ही सर्व खरेदी मित्रांनो त्यांची MP कडची खरेदी असते, काही त्यांची खेड आपला जवळपासच्या काही बाजारातले काही जोड्या नाही मित्रांनो, या सर्व MP कडच्या जोड्या आहे. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी असते. 1 रुपये तुम्हाला जोड भेटणार आहे, आकलून पैसे असतील. कधी या मित्रांनो इथं दावणीवरती, इथं दावणीवर येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, तुम्हाला दोन बैल जास्त पाहायला भेटतील. इकडं पण आहे मित्रांनो काही बदल्यावर बैल आलेले असतात त्यांच्याकडं. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला अजून परत मागून पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे मागून पुढं. सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या माळवी, शिरी, नेमाडी जातीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो.
तर जोड्या वगैरे बघू शकता, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अजित शेठ यांचा तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी नक्कीच संपर्क करा. गर्दी वगैरे बघू शकता शेतकऱ्यांची, नेहमी त्यांच्या दावणीवर अशीच गर्दी असते मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ पाहून मित्रांनो जोड्या घेतलेल्या आणि त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या जोड्या पाहायला भेटतील. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की अजित शेठ यांच्या दावणीला भेट द्या. आता कसं आहे मित्रांनो, जोड्या जास्त असल्या कारणाने इथं जोडींची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. तर इथं जागेवरती या मित्रांनो, काही जोडींची 70,000 आहे, कोणीची 80,000 आहे, काही 1 लाखवाली पण आहे मित्रांनो, काही 1 लाखच्या वरच्या पण किमतीच्या जोड्या आहे. तर इथं त्यांच्याकडे तुम्हाला 50-60 हजार यांची पण तुम्हाला जोड वगैरे पाहायला भेटेल. प्रत्येक रेंजची त्यांच्याकडे जोड अवेलेबल असते. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्कीच संपर्क करा. जर बाहेरून जोड मागवायची असेल मित्रांनो चांगल्या क्वालिटीची बाहेरीतली, तर ते सुद्धा ते तुम्हाला मागवून देतील. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.